अन्याय अत्याचार निवारण समिती राज्याध्यक्ष दत्ता पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम. शिवधर्म न्यूज कोल्हापूर. एकटी फाउंडेशन, कोल्हापूर येथे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ संचालित अन्याय अत्याचार निवारण समिती राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त फळवाटप. कोल्हापूर. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दत्ता पाटील वस्ताद यांच्या वाढदिवसानिमित्त एकटी अनाथ आश्रम, कोल्हापूर येथे फळ वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून रणजित मोरे अण्णा, योगेश जाधव, अभि पाटील, सुजित गडकरी, राजेश रेंदाळे पाटील, गणेश मोरे, निलेश मोरे, संतोष पटवर्धन यांनी सहभाग घेतला. दत्ता पाटील यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करत उपस्थितांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. एकटी फाउंडेशनमधील सदस्यांना फळे वाटप करण्यात आली, ज्यामुळे संस्थेतील वातावरण आनंदी आणि उत्साही झाले होते. याप्रसंगी बोलताना रणजित मोरे अण्णा म्हणाले की, दत्ता पाटील यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून नेहमीच समाजातील दुर्बळ घटकांना आवाज दिला आहे. त्यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साजरा करणे ही खरोखरच कौतुकास्पद बाब आहे. योगेश जाधव यांनी सांगितले की, एकटी फाउंडेशनच्या माध्यमातून गरजू लोकांची सेवा करणे हे दत्ता पाटील यांच्या सामाजिक कार्याचाच एक भाग आहे. कार्यक्रमाचे आयोजन एकटी फाउंडेशनच्या सदस्यांनी केले होते आणि तो यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमामुळे दत्ता पाटील यांच्या कार्याची प्रेरणा सर्वांना.
कधी पाहिजे? हो? नाही मग बरोबर आहे. लागले फोन करा. हा.